हॅलो, तर नमस्कार मित्रांनो, इथं आम्ही बेला बेला आणि मी दुकानात गेलो <clears throat> आणि बेलाचं थोडंफार शॉपिंग केलं. त्याच्यामध्ये तिने ॲक्च्युली पॅन्ट पूर्ण ओली केली होती. आणखीन त्याच्यामध्ये पाऊस पण पडलेला होता आणि आम्ही दुकानात जाऊन तिला थोडंसं चिप्स वगैरे, लेज वगैरे, कुरकुरे वगैरे आणले. ॲक्च्युली काय होतं की आम्ही खायला देत नाही तिला, पण का ती खूप दिवसातून तिने मागितले आणि तिला खेळण्यासाठी, ॲक्च्युली ती खाते कमी आणि खेळते जास्त, म्हणून तिला आणलं. आणखीन ही एन्जॉय फुल खुश होती त्यावेळी फुल. तर बेला खूप खुश आहे. आणखीन जर तुम्ही बघाल तर ती आता फुल एन्जॉय करते. आणि आता आम्ही इथे चालत चालत आलेलो आहे परत. आणखीन जसं आता बघितलं तरी लोकांना, तिथल्या तिच्या फ्रेंड्स लोकांना सुद्धा आवाज देत देत माझ्यासोबत चाललेले. तर मित्रांनो, हे बघा, असे रस्त्याने येताना असे वेगवेगळ्या प्रकारचे नखरे करायची तिला खूप सवय आहे. आता ह्या बघा पाण्यात उड्या मारल्यात. अशा प्रकारे परत पाण्यात पाणी गे पाण्यात सँडलमध्ये पाणी गेले की परत पुसायला लावते. तर अशी गडबड हे बघा. तिला फुल खेळण्यासाठी मी परमिशन दिली होती. आणखीन मी काय आवाज वगैरे दिला नाही तिला, मुद्दाम तिचे नखरे बघत होतो. तर अशी बल्ल्या आता बघा, तशी आपल्या कुरकुरेंची बॅग माझ्या हातात पण दिलेली नाही, स्वतःच्या हातात घेतलेली आहे चॉकलेटची न्यायची बॅग. तर अशा प्रकारे बल्ल्या इकडे चाललेली आहे. तर आम्ही एकंदरीत पटापट आलेलो आहे गार्डनमधून हे करून. तर बल्ल्या आता बघा तिथे कोणाला तरी आवाज देते ती. तिथल्या इथे हाऊसकीपिंगचे लोक असतात त्यांना सुद्धा ते आवाज देत असते. हिच्या फ्रेंड्स लोकांना सुद्धा आवाज दिला.
भले तू काय नाही गेली?
ॲक्च्युली मामाच्या सोसायटीमध्ये आलेले इथे.
ॲक्च्युली बल्ले इथे, जसं तुम्हाला मी बोललो, बल्ले आणि आम्ही असं खेळत खेळत ते आणायला गेले दुकानातून शॉपिंग करायचं. तर दुकानात शॉपिंग करताना तिनं खूप गोंधळ घातला, त्याच्यामुळे तिथं काही आपल्याला शूट करायला वेळच मिळाला नाही. तर बाबू दाखव जरा इथे काय काय आणलेले बॅग आहेत तुझ्या. आणि बल्ल्याने जी गार्डनमध्ये फुलं तोडली ती सगळी सामानाच्या खाली गेलेली आहेत. तर तिने आणलेलं आहे आता बल्ल्याने. बल्लू इकडे असं दाखव, हे बघ हे बघ काय नाही शॉपिंग करायला गेली, असं कर असं, ठीक आहे. शॉपिंग करायला गेली, दाखव काय काय आणले, दाखव. वरती बघ, वरती इथे कॅमेऱ्याकडे बघ, बघू बघू काय काय आणले. वाव, लेज आणले तू, लेज आणले. अजून हिने जेली पण आणलेले, जेली, बापरे. अजून चला घरी बघूया ना, घरी बघूया पटकन. हा हम्म. सावकाश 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 सावकाश. तर ॲक्च्युली बल्ल्या पाण्यामध्ये बसल्यामुळे तिचे पॅन्ट पण ओली झाले. पाऊस पण आहे ना खूप.
मित्रांनो, बेला किती खुश आहे. आणखी आम्ही गार्डनमध्ये खेळलो आणि गार्डनमध्ये खेळल्यानंतर बेलाने खूप साऱ्या गोष्टी, चॉकलेट्स, काही चिप्स, लेज वगैरे तिथं घेतले. ॲक्च्युली हे आम्ही देत नाही, तिला कधीतरीच हे देतो, कारण ती थोडीशी आता हे होती, तर आता ती ठीक झालेली आहे तब्येत तिची. तर ॲक्च्युली तिला आम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे देत असतो. तर आत्ता हे येईल ना, ते थोडंसं तिला एन्जॉयमेंटसाठी आम्ही आलेलो आहे. ॲक्च्युली ती पण काही जास्त खात नाही, थोडंफार खाते आणि मॅक्सिमम खेळते. तर तिचं हे बघा, तर मामा तिला आत्ताच तिच्या लिफ्टमध्ये मामा तिला आत्ताच तिच्या लि तिच्याजवळ म्हणजे लिफ्टमध्ये भेटले. आणखीन तर अशी बल्ल्या पाण्यामध्ये भिजल्यामुळे खूपच तिची पॅन्ट हे झालेली आहे, आवाज देते ती. बल्ल्या बेल वाजू, बेल बेल बल्ल्या आवाज दे मम्माला. तसं नाही, तसं नाही, आवाज. मग ती केली, मामाना आजोबा भेटले. हम्म हां, आणि इथे जे आणलेलं आहे त्याच्यामध्ये कुरकुरे दाखव बेला. लाईट लाव थोडीशी, दोनच मिनटं व्हिडिओ कर. हां, बसा बसा इथे. तर बेलाने हे शेव आणलेले आहे, तर हे फूल आणलेलं आहे, तरी किटकॅट आणलेले आहे, डेअरी मिल्क आणलेले आहे, ही जेली चॉकलेट आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आणलेल्या आहेत.
दाखवायचं नसतं हे.
तर नाही असू दे, हे कसं आपण कुठं रेग्युलर देतो, कधीतरी एन्जॉय एन्जॉयमेंटसाठी तिला आणलेलं आहे, ती खेळते.
पोरं खात्यात. पण त्यांना कुठं माहितीये?
नाही, मी सांगितलं आहे ऑलरेडी की बल्लेला आम्ही जास्त देत नाही आहे.